नमस्कार मित्रांनो, कसे सर्वजण? I hope एकदम मजेत आणि निवांत असतील. तुम्हाला आमचे इंस्टाग्रामचे व्हिडिओ बघून वाटत असेल आम्ही कुठेतरी बाहेर आलो आहे. बघा गाव, आम्ही आलेलो आहे माझ्या साल्याच्या लग्नाला. आम्ही आता टाकलं आहे खाली, म्हणजे आज होतं मांडव, त्याच्यामुळे हे बघा हे जे खाली जांभळं टाकलेले आहे, तिची गल्ली आहे. तुम्हाला वाटत असेल पल्लवी कुठे आहे. पल्लवी तर चालू आहे पल्लवीचं काम वगैरे, त्याच्यामुळे तिला काही रिकामपण वगैरे भेटत नाही आहे. तिला पण व्हिडिओमध्ये घेतोय मी. जस्ट जातोय खाली, बघतोय पल्लवी काय करते. तर आमची दिदुडी पण खूप सतवती मित्रांनो, त्यांच्यामुळे तिचं काही रिकामपणच होत नाही व्हिडिओ काढायला. पण मी जातो आणि तुम्हाला दाखवतो. तर बघा मित्रांनो, आता पल्लवी आली वरती. कशाला आली?
बघायला काय सुरू.
इकडे चालू आहे फोटोशूट. दीदी कुठे?
खाली.
काय करू दीदी खाली?
ठेवलं खाली, खेळू राहील सगळ्यांचं.
हो, किती खुश मग आज?
लय. <laughs> त्यात माझ्या काय खुशीचा, चला मी नवरदेव दाखवते. हे जिजू यांना लागलं. देखलं येते काय कर रे. हा बघा आमचा नवरदेव.
नवरदेव म्हणजे माझा भाऊ.
तुमचा भाऊ नाही, तुमचा साला आहे.
तुझा भाऊ, माझा नाही.
माझा भाऊ. फोटोशूट झाला. तुम्ही काय घेऊन राहील? PUBG, Free Fire, बस एवढंच का. बघा कशी बसलेत, कोणी येत आहे कोणी जात आहे. आणि ही माझी पिल्लूला फिरवणं सुरू आहे. हाय कर, हाय कर, हाय. <laughs> बस, कसं भारी वातावरण आहे.
कर कर.
तर चला मित्रांनो, आता पल्लवी चालली आहे दीदीला घ्यायला. दीदी खूप रडते आमची. तर चला आता बाय बाय. तर बघा, काही जण जे स्वयंपाकासाठी काड्या वगैरे आहे ते खाली नेत आहे. हे बॅलरमध्ये पाणी भरलेलं आहे. हॅलो, आम्ही रात्री इथे झोपलो होतो. रात्री खूप मच्छर चावले मित्रांनो. हे इकडं पण हे स्लॅब अलग आहे. गावात पण एक तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे नेटवर्क पण टायमावर, मोबाईल पण टायमावर रेंज नाही. आणि रात्रीचा टाईम असा होता मित्रांनो, म्हणजे चार्ज पण संपली होती. इकडे काल पाऊस पण खूप पडला, त्याच्यामुळे चार्जिंग पण लावला गेला नाही मोबाईल. तर मित्रांनो, आता इकडे पोळ्या वगैरेची भट्टी मांडलेली आहे. रात्री काढायची आम्हाला बुंदी. विचार घ्या, करायची का बुंदी आपल्याला? तर मित्रांनो, आता इकडे पोळ्या वगैरेची भट्टी मांडलेली आहे. रात्री काढायची आम्हाला बुंदी. विचार घ्या, करायची का बुंदी आपल्याला? तर मित्रांनो, आता पोळ्या पूर्णपणे झालेल्या आहे. जे जे तिकडे तुम्ही बघता ते चालू आहे रात्रीची बुंदीची तयारी. म्हणजे त्याच्यावर ठेवायची आहे त्यांना कढई. बघा, ती चूल मी दाखवतो तुम्हाला जवळ जाऊन. हे बघा चूल.
हो, रुमाल जमाला हो, जमूट जांबूट पोशेलो.
तर बघा मित्रांनो, आता झाली सकाळ, सगळेजण झोपलेले. हे आमची दिदुडी खेळत आहे, आनडी आणि ती. आम्ही काढली रात्री बुंदी, त्याच्यामुळे जरा उशिरा झोपलो होतो आम्ही. आता उठलो जस्ट. पल्लवी ते गेले खाली चाय वगैरे प्यायला. दिदुडी आहे आमच्याकडे. हे जे स्लॅबवरती मंडप लावलेले, रात्रीच लावले मंडप मित्रांनो, खाली पण लावलेले. आणि उद्या जाणार आहे. आता तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये आम्ही सांगणारच आहे उद्या आम्ही कुठं जाणार आहे. तर रात्री खूप परेशानी झाली मित्रांनो. बुंदी काढली, पुन्हा शेव पण काढली, पुन्हा हा शेवण बुंदीच काढली मित्रांनो. त्याच्यामुळे खूप जागावं लागलं. ते बुंदीला तुम्हाला माहितीच असेल, म्हणजे साफ करावं लागतं, त्याच्यामुळे ती वाळायला लागली की मग ती म्हणजे तिचे एक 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 दाणा असा बाजूला होतो, त्याच्यामुळे खूप परेशान झाले. सर्वजण अजून झोपलेले, आम्ही उठलोय, दिदुडी उठली आमची. तर चला बाय, भेटू आपण पुढच्या व्लॉगमध्ये. तर चला बाय मित्रांनो.